महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी आसिफ, स्वागत करतो आपलं Marathibooksummary या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. तुमचे बरेच प्रश्न आहेत, इतके दिवस मी कुठे होतो, काय करत होतो? याचं उत्तर आहे, मी स्टडी करत होतो. माझी परीक्षा होती. परीक्षा संपल्यावर काही दिवस रेस्ट केली, त्यामुळे मला व्हिडिओ नाही बनवता आला, त्याबद्दल मला माफ करा. हा व्हिडिओ विद्यार्थी, हाऊसवाईफ, नोकरदार या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, मी एक शिक्षक आहे व स्पोकन इंग्लिशचे ऑफलाईन क्लास घेत होतो व गेली 5 वर्षापासून इंग्लिश शिकवत आहे. यापूर्वी बऱ्याच विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये शिकवून त्यांना परीक्षेत पास होण्यास मदत केली आहे. हा कोर्स आपण स्वतः बनवलेला आहे आणि या सर्वासाठी आपण बरीच वर्ष मेहनत घेतली आहे. आपल्या कोर्सचे नाव आहे बेसिक स्पोकन इंग्लिश कोर्स. हा कोर्स कोणाकोणासाठी आहे? नंबर 1, विद्यार्थ्यांनी हा कोर्स का करावा? परीक्षेत पास होण्यासाठी, इंग्लिशमध्ये नापास न होण्यासाठी, सर्वात महत्त्वाचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पास होण्यासाठी, तसेच आपला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी. विद्यार्थ्यांसाठी स्पेशल डिस्काउंटही आहे. नंबर 2, हाऊसवाईफ यांनी हा कोर्स का करावा? आपल्या घरी एखादे लहान मूल असेल व ते शाळेत जात असेल किंवा जाणार असेल, बऱ्यापैकी पालक आपली मुले ही इंग्लिश मीडियममध्येच घालतात, पण जर पालकांनाच घरी इंग्लिशमध्ये बोलता येत नसेल तर मुलेही लवकर शिकत नाहीत आणि मुलांची वाढही खुंटते. म्हणून गृहिणींना जर इंग्लिश येत असेल तर मुलांच्या शंका किंवा मुलाला एखादी कन्सेप्ट समजली नसेल तर तुम्ही ती त्यांना समजावून सांगू शकता आणि तुम्ही स्वतः डाऊट सॉल्व करू शकता. म्हणून घरामध्ये गृहिणींना इंग्लिश येणे महत्त्वाचे आहे. नंबर 3, नोकरदार यांनी हा कोर्स का करावा? कामाच्या ठिकाणी प्रेझेंटेशनसाठी, स्वतःच्या ग्रोथसाठी, सॅलरी हाईकसाठी व तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी इंग्लिश येणे महत्त्वाचे आहे. आपला पुढचा प्रश्न असेल, या सर्व गोष्टी आपल्याला कशा मिळतील? या सर्व गोष्टी आपल्याला घरी बसून मिळतील. आपल्याला काय काय मिळेल? नंबर 1, एक बुक मिळेल. नंबर 2, ऑनलाईन लाईव्ह क्लास व आणखीन बऱ्याच गोष्टी मिळतील. नंबर 3, सर्व गोष्टींचे प्रॅक्टिकल करून घेऊ. नंबर 4, लिमिटेड सीट. नंबर 5, वैयक्तिक लक्ष. नंबर 6, सर्वात महत्त्वाचे, 100% गॅरंटेड रिझल्ट येणार आहे. जर आपण 2025ची 10वी किंवा 12वीची बोर्ड परीक्षा देणार असाल तर हा कोर्स आपल्यासाठी जास्त महत्त्वाचा व फायद्याचा आहे. तसेच काही विद्यार्थ्यांना पूर्ण अभ्यास करून पेपर लिहूनही मार्क कमी पडतात. त्यासाठी पेपर सोडवण्याची योग्य पद्धत शिका व मार्क वाढवा, हेही आपल्याकडे आहे. पुढील प्रश्न असेल, फी किती आहे? तर फी अतिशय माफक आहे. तुम्हाला ऐकल्यानंतर आश्चर्य वाटेल. जर तुम्ही एक पिझ्झा किंवा बर्गर खात असाल तर आपण हा कोर्स नक्कीच जॉईन करू शकता. एक पिझ्झा किंवा एक बर्गर जेवढ्या किमतीत येतो तेवढ्याच किमतीत हा कोर्स येतो. बऱ्याच व्यक्तींचे भरपूर प्रश्न व डाऊट आहेत. यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर कॉल करून सर्व डाऊट विचारा. पुन्हा एकदा सांगत आहे, सीट खूप लिमिटेड आहेत. त्यासोबत अर्ली बर्ड ऑफरही आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही हा नंबर दिलेला आहे. त्यावर त्वरित संपर्क साधा व उज्ज्वल भविष्याची सुरुवात करा. हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांशी शेअर करा. आपण केव्हाही भूक लागली तर आपण वडा हा पदार्थ खातो, पण या पदार्थाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर याचं उत्तर आहे सेवरी डोनट किंवा क्रोकेट.